आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यात सुरू झालेल्या शिक्षक भरतीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाचा असा आहे. आजची जी प्रेस नोट आहे ती माननीय शिक्षण आयुक्त साहेबांची आहे. या प्रेस नोटमध्ये शिक्षक भरतीच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना ज्या दिलेल्या आहेत त्या संस्थाचालकांसह शिक्षकांसाठी, भावी शिक्षकांसाठी आणि मुख्याध्यापकांसाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा आहेत. या व्हिडिओच्या आधी एक व्हिडिओ आपल्याला या यूट्यूब चॅनलवर असा दिसेल की ज्याच्यामध्ये मोबाईलच्या माध्यमातून आपल्याला शिक्षक भरतीच्या संदर्भात राज्याच्या विविध जिल्हा परिषदांच्या जागा आहेत आणि खाजगी शैक्षणिक संस्थांच्या जागा आहेत त्या संदर्भात सुद्धा महत्त्वाची माहिती ही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसणार आहे. त्यासाठी या व्हिडिओच्या अगदी शेवटी त्या व्हिडिओची लिंक सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण आज समजून घेऊया की पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरती सन दोन हजार बावीसच्या संदर्भात माननीय शिक्षण आयुक्त साहेबांनी नेमक्या कोणत्या सूचना दिलेल्या आहेत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. राज्यातल्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावायचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे. आता आपण पाच दोन दोन हजार चोवीस ही महत्त्वाची प्रेस नोट समजून घेऊया. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक अथवा शिक्षक पदभरती सन दोन हजार बावीस संदर्भातली प्रेस नोट आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टल या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आले होते. सदर ऑनलाईन चाचणी दिनांक बावीस फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये घेण्यात आली. या चाचणीसाठी एकूण दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार चाचणीस प्रविष्ट झाले. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनांच्या शाळातील इयत्ता पहिली ते इयत्ता बारावी करिता शिक्षण सेवक आणि शिक्षक या रिक्त पदांची भरती करण्यात येत आहे. सदर भरती ही त्या त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे व त्यासाठीचे शिल्लक आरक्षण इत्यादी बाबी विचारात घेऊन ऐंशी टक्के पदांसाठी करण्याचे शासन आदेशानुसार नियोजित आहे. या कामी माहे जून दोन हजार तेवीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यभर आरक्षणविषयक बिंदू नामावलीची तपासणी करण्यात आली. त्यानंतर बिंदू नामावली संदर्भात प्रश्न विधिमंडळामध्ये उपस्थित झाला होता. यास्तव जिल्हा परिषदेच्या दहा टक्के रिक्त जागा राखून ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. जिल्हा परिषदांमध्ये सध्या सत्तर टक्के रिक्त पदांवरच पदभरती करण्यात येत आहे. सर्व आरक्षणाच्या बिंदू नामावली मागासवर्ग कक्षाकडून तपासून घेतल्या आहेत. जर आधीच जास्त प्रमाणात त्या प्रवर्गाची भरती झाली असेल तर अर्थात त्या भरती त्या प्रवर्गासाठी जागा कमी येतील, तरीही दहा टक्के जागा राखून ठेवलेल्या आहेत, त्यावर यथावकाश निर्णय घेतला जाईल. खाजगी शैक्षणिक संस्थेतील रिक्त पदे पोर्टलमार्फत भरण्यासाठी वेळोवेळी व्हिडिओ कॉन्फरन्स तसेच लेखी पत्र दिनांक सत्तावीस दहा दोन हजार तेवीस, एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस, नऊ एक दोन हजार चोवीस, सोळा एक दोन हजार चोवीसनुसार जास्तीत जास्त पदे जाहिरातीमध्ये देण्यासाठी कार्यवाही करण्यात आली आहे. शासनपत्र दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस व शिक्षण आयुक्तालयाचे पत्र दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीसनुसार सेमी इंग्रजी शाळांकरिता आवश्यक असणाऱ्या शिक्षकांसाठी मागणी घेण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इंग्रजीच्या बळकटीकरणाकरिता साधन व्यक्ती नियुक्त करण्याच्या विषयासंदर्भात शासनाने निर्देशित केल्याप्रमाणे समिती गठीत करून समितीच्या अहवालानंतर कार्यवाही करण्यात येणार आहे. त्यासाठी केंद्र शाळेस एक या प्रमाणात, परंतु त्यातून उपलब्ध पदे वजा करून माफक प्रमाणात पदे राखून ठेवली आहेत. एकंदरीतच या भरती प्रक्रियेमध्ये माध्यम, बिंदू नामावली अथवा विविध शिक्षक प्रवर्ग या सर्वच विषयांबाबत एकमेकांविरुद्ध विरोधाभासी मागण्या प्रशासनाकडे वारंवार सादर होत होत्या. समाज माध्यमांवर काही वेळा चुकीची माहिती प्रसारित करून अभियोग्यता धारकांमध्ये संभ्रम निर्माण केला जात होता, परंतु अशा कोणत्याही दबाव अथवा खोडसाळपणाचा जराही परिणाम होऊ न देता प्रचलित शासन निर्णय व शासनाचे विविध विषयावरचे धोरण यांचे तंतोतंत पालन करून ही भरती प्रक्रिया राबविली जात आहे. या दरम्यान अयोग्य भाषेचा वापर अथवा खोडसाळपणाचे संदेश पाठवणाऱ्या व्यक्तींचे संदेश दुर्लक्षण्यात आले आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्राप्त विविध प्रकारच्या सुयोग्य संदेशांना स्वतः माननीय आयुक्त तसेच अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मार्गदर्शनपर उत्तरे दिली आहेत. पवित्र पोर्टलवर जाहिरातीची कार्यवाही पूर्ण केल्यानंतर चौतीस जिल्हा परिषदांच्या बारा हजार पाचशे बावीस, अठरा मनपाच्या दोन हजार नऊशे एक्कावन्न, ब्याऐंशी नगरपालिका अथवा नगरपरिषदांच्या चारशे सत्याहत्तर व एक हजार एकशे तेवीस खाजगी शैक्षणिक संस्थांच्या पाच हजार सातशे अठ्ठावीस अशा एकूण एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रिक्त पदांच्या भरतीची मागणी नोंदविण्यात आली आहे.
पवित्र पोर्टलवर जाहिरातीतील रिक्त पदांचा तपशील हा पुढीलप्रमाणे आहे. आरक्षण निहाय रिक्त पदे काय पहा. अनुसूचित जातीसाठी तीन हजार एकशे सत्तेचाळीस पदे, अनुसूचित जमातीसाठी तीन हजार पाचशे बेचाळीस पदे, विमुक्त जाती अ साठी आठशे बासष्ट पदे, भटक्या जमाती ब साठी चारशे चार पदे, भटक्या जमाती क साठी पाचशे ब्याऐंशी पदे, भटक्या जमातीतील ड साठी चारशे त्र्याण्णव पदे, विशेष मागास प्रवर्गासाठी दोनशे नव्वद, इतर मागास प्रवर्ग चार हजार चोवीस, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक दोन हजार तीनशे चोवीस आणि खुला सहा हजार एकशे सत्तर याप्रमाणे आहेत. तथापि काही व्यवस्थापनांनी जाहिरातीमध्ये आरक्षणापेक्षा विषयांची पदे कमी नोंद केली आहेत, त्यामुळे आरक्षणनिहाय रिक्त पदे जास्त दिसून येतात. आता गटनिहाय रिक्त पदे किती आहेत ते लक्षात घ्या. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी दहा हजार दोनशे चाळीस, इयत्ता सहावी ते आठवीसाठी आठ हजार एकशे सत्तावीस, इयत्ता नववी ते दहावीसाठी दोन हजार एकशे शहात्तर आणि इयत्ता अकरावी ते बारावीसाठी एक हजार एकशे पस्तीस याप्रमाणे गटनिहाय रिक्त पदे आहेत. माध्यमनिहाय रिक्त पदे किती आहेत ते लक्षात घ्या. मराठीसाठी आहेत अठरा हजार तीनशे त्र्याहत्तर, अर्थात हे माध्यम शब्द लक्षात घ्या. इंग्रजीसाठी आहेत नऊशे एकतीस, उर्दू माध्यमासाठी एक हजार आठशे पन्नास, हिंदी माध्यमासाठी चारशे दहा, गुजराती बारा, कन्नड अठ्ठ्याऐंशी, तामिळ आठ, बंगाली चार आणि तेलुगू दोन याप्रमाणे माध्यमनिहाय रिक्त पदे आहेत. पदभरती प्रकरणनिहाय रिक्त पदे पहा काय आहे. मुलाखतीशिवाय सोळा हजार सातशे नव्याण्णव रिक्त पदे आहेत, तर मुलाखतीसह चार हजार आठशे एकोणऐंशी याप्रमाणे रिक्त पदे ही पदभरती प्रकारनिहाय आहेत. पदभरतीबाबत उमेदवारांना पोर्टलवर प्राधान्यक्रम नमूद करण्यासाठी आवश्यक सूचना व युजर मॅन्युअल देण्यात आले आहे. तसेच उमेदवारांना एस एम एसद्वारे देखील कळविण्यात येत आहे. उमेदवारांनी लॉग इन करण्यासाठी टी ए आय टी दोन हजार बावीस dot Maha teacher requirement dot O R G dot in या संकेतस्थळावर भेट देऊन प्राधान्यक्रम जनरेट करून घ्यावेत. त्यानंतर पदनिहाय पसंतीक्रम नमूद करण्याची सुविधा दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस रोजी दिली जाईल. उमेदवारांनी पदनिहाय पसंतीक्रम नमूद करून दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस पर्यंत दिलेल्या मुदतीत लॉक करणे आवश्यक आहे. सन दोन हजार सतरामधील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या रिक्त पदांसाठी दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस व दिनांक तीस अकरा दोन हजार तेवीस रोजी शिफारस यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल असून नियुक्ती आदेशाबाबत स्थगिती आदेश आहेत. दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस व दिनांक तीस अकरा दोन हजार तेवीस रोजी यादी प्रसिद्ध केल्यानंतर रिक्त राहिलेल्या माजी सैनिक व इतर समांतर आरक्षणाच्या जागा त्या त्या प्रवर्गातील समांतर आरक्षणाव्यतिरिक्त बधून भरण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव सादर केला आहे. शासन मान्यतेनंतर कार्यवाही करण्यात येणार आहे. पदभरतीसाठी उमेदवारांची प्राधान्यक्रमाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्यांचे संभाव्य वेळापत्रक लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. पदभरतीबाबत उमेदवारांना याद्वारे सूचित करण्यात येते की यापुढे कोणत्याही कारणासाठी अधिकारी कर्मचारी यांना व्यक्तिगत संदेश पाठवू नये. पवित्र पोर्टलवरील पदभरतीशी संबंधित सर्व बाबींसाठी या ठिकाणी जो ईमेल I D दिसतो आहे त्या ईमेलवर पत्रव्यवहार करावा. या ईमेलवर सुद्धा ग्रुप संदेश न पाठवता तसेच ज्या बाबींचा उलगडा शासन निर्णयाचे वाचन केल्याने किंवा सहकार्यांशी चर्चा केल्याने होऊ शकतो अशा बाबींवर अनावश्यक ईमेल न पाठवता केवळ अत्यंत महत्त्वाच्या बाबीवर पत्रव्यवहार करावा, जेणेकरून त्यास प्रतिसाद देणे शक्य होईल. ही प्रक्रिया क्लिष्ट स्वरूपाची असून त्यामध्ये तंत्रज्ञानाचा देखील मोठ्या प्रमाणावर वापर होत आहे. त्यामुळे काही टप्प्यावर काही तात्पुरत्या अडचणी येण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु त्याचे निराकरण करण्याची प्रशासकीय व तांत्रिक व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे प्रतिक्रिया देताना संयत मार्गाचा वापर करावा. सर्व अभियोग्यताधारकांना शासन व प्रशासनाच्या वतीने शुभेच्छा देण्यात येत आहे. असं अत्यंत महत्त्वाचं पत्र माननीय शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या माध्यमातून प्रेस नोटच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. अत्यंत महत्त्वाच्या अशा या सूचना आहे आणि त्या अनुषंगानेच भावी शिक्षकांना या सगळ्या बाबी लक्षात घ्यावयाच्या आहेत. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.